लक्ष्मण हाके हे बीडमध्ये येऊन वातावरण बिघडवत आहेत. त्यांनी दंगल घडवायची आहे का? राहिला प्रश्न माझा राजीनामा मागण्याची, तर तो अधिकार बीडच्या जनतेला निश्चित आहे. कोणी ऐऱ्यागैऱ्याचा नाही, अशा शब्दात हाके यांना सोनवणे यांनी ठणकावलंय. बीड जिल्ह्यात दहशत, दादागिरीचं वातावरण पहिल्यापासूनच आहे. आता काही बाहेरचे लोक येऊन लोकप्रतिनिधींवर बोलत असतील तर ते योग्य वाटत नाही. बीडची सुसंस्कृत जिल्ह्याला शोभणारी घटना नाही. दाड्यांची भाषा बोलणारे त्यांच्यावर हे संस्कार असतील, त्यावर मी काही बोलणार नाही. मराठा आंदोलनाला रसद पुरवणारा अजून कोणी माईचा पैदा झालेला नाही. मराठा नेत्याने कुठलाही पैसा दिलेला नाही, कोणाकडे चहाही घेतला नाही. सर्व जनतेने उत्स्फूर्तपणे हे काम हाती घेतलंय. मी जिल्ह्याचा खासदार आहे. उद्या मुंबईला लोक जाणार आहेत, परंतु माझ्याकडे आतापर्यंत कोणीही मदत मागितली नाही. लोक हे स्वयंभूषणे मदत करत आहेत. कोणी पाण्याची व्यवस्था करत तर कोणी आणखीन काही. पंढरपूरच्या वारकऱ्यांची जशी सोय केली जाते निस्वार्थपणे, तशीच सोय ही होत आहे. मराठा नेत्यांचा एकही रुपया या आंदोलनामध्ये दिलेला नाही, असंही बजरंग सोनवणे यांनी स्पष्ट केलं. या आंदोलनाला रसद पुरवण्याचा प्रश्नच येत नाही. कोणी मागत नाही तर पुरवायचं कोणाला? कोणी एक रुपयाची अपेक्षा करत नाही. ज्यांना आंदोलन करण्यासाठी रसद घेण्याची सवय आहे त्यांच्याच मनात हा विचार येऊ शकतो, असा टोलाही सोनवणे यांनी हाकेंना लगावलाय. माझा राजीनामा ही बीडची जनता मागेल. बीड जिल्ह्यामधील जनतेला माझा राजीनामा मागण्याचा रास्त अधिकार आहे. कोणीही येईल आणि राजीनामा मागेल हे योग्य नाही. मला निवडून देणाऱ्या लोकांना जेव्हा वाटेल याला मतदान करून चूक झाली तर ते आम्हाला बोलू शकतात, राजीनामा मागू शकतात. हे एऱ्यागेऱ्याचं काम नाही. आमच्या जिल्ह्यात ओबीसीचं नेतृत्व आहे, तुमची गरज नाही. गोपीनाथ मुंडे, बबनराव ढाकणे यांच्यासारखे ओबीसी नेते आमच्याकडे होऊन गेलेत. या जिल्ह्याने ओबीसी खासदारही निवडून दिलेत. आम्ही काय करावं, आम्हाला अक्कल आहे. त्यामुळे तुम्हाला माझा राजीनामा मागण्याचा अधिकार आहे का, असा सवालही सोनवणे यांनी केला आहे. तुम्ही बाहेरून येऊन बीडमध्ये दंगल घडवण्याचा प्रयत्न करताय. तुमच्या आंदोलनाला गालबोट लावायचा प्रयत्न दिसतोय. उगाच आरोप करायचे आणि बदनामी करायची असा त्यांचा प्रयत्न दिसतोय. पण माझं नाव गोवण्याचा प्रयत्न केला तर मी उत्तर देईन. हे आंदोलन मराठा समाजाचं आहे. समाजाला घटक म्हणून मी आंदोलनामध्ये सहभागी झालो. जेव्हा अंतरवाली सराटीमध्ये लाठीचार्ज झाला तेव्हापासून मी प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी झालो. आताही मी 29 तारखेला आझाद मैदानामध्ये नक्की असेल, असंही सोनवणे यांनी स्पष्ट.